नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना जय हिंद व Jay Maharashtra. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट देत असतो व आतापर्यंत आपण खूप सारे अपडेट आपल्या मित्रांना वगैरे या ठिकाणी दिलेले आहेत. तर असेच एक अपडेट या ठिकाणी मी देतो आहे मित्रांनो. काही अपडेट पण आहे आणि काही माहिती पण आहे मित्रांनो, जे की मला आपले बरेचसे जे सुरक्षाकर्मी असेल किंवा जे आपले नवीन उमेदवार असेल, जसं की तुम्हाला आता माहीतच आहे, <clears throat> या ठिकाणी आत्ताच 10,000 पदांची नुकतीच भरती या महिन्यामध्ये पार पडलेली आहे. तर त्यामध्ये तर ती जी माहिती होती मित्रांनो, माहिती म्हणजे ती जी भरती या ठिकाणी राबवली मित्रांनो आता आपल्या जे MSFमध्ये, तर ती भरतीमध्ये जे उमेदवार होते तर ते आपले <clears throat> जी मागं 18,000 पदाची जी भरती झाली होती मित्रांनो, त्या भरतीतले जे उमेदवार होते. तर या ठिकाणी मला काही मित्रांनी विचारलं होतं की सर, आता जी नवीन भरती झाली जसं की आपली 17,000 पदाची, तर त्यातले उमेदवारही या ठिकाणी बोलवतील का? तर त्या संदर्भातच या ठिकाणी माहिती देणार आहे व काही एक नवीन अपडेट पण या ठिकाणी आली आहे जी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तुम्हाला दाखवतो. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला मी त्या अगोदर एक या ठिकाणी नवीन आलेले अपडेट या ठिकाणी दाखवतो की जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, SS Pune district RT list, म्हणजे जे आपले सिक्युरिटी सुपरवायझर होते त्यांची पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्यांनी बदलीसाठी अर्ज सादर केले होते. तर त्यांची लिस्ट या ठिकाणी त्यांनी टाकलेली आहे व त्यांच्याकडून अर्ज मागवत आहे, तुम्हाला बदली हवी आहे की नाही. अजून या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी सातारा, पुणे या ठिकाणचे पण लिस्ट या ठिकाणी आलेली, ती पण तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो आणि नंतर मग आपण एक माहिती घेणार आहोत, ती माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर हे सुपरवायझर आहे मित्रांनो सर्व. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता HG Satara. हा मित्रांनो, साताऱ्याची पण लिस्ट या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनी उमेदवारांकडनं अर्ज मागवलेले आहे जे आपले सुरक्षा रक्षक आहे. खूप दिवसानंतर साताऱ्याची लिस्ट या ठिकाणी आली मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. या ठिकाणी 21/17, 19/18 या सालचे उमेदवार आहे ज्यांनी या ठिकाणी अर्ज केले होते. तर भरपूर सुरक्षा रक्षक मित्रांनो यासाठी इथे त्यांनी दिलेले की ज्यांची आता साताऱ्याला बदली होणार आहे, त्यांच्या कोण्या ठिकाणी अर्ज मागवणार आहे. तर साताऱ्याचं मित्रांनो माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी नवीन आस्थापना येणार होती किंवा आली असेल, त्याच्यामुळं आता या ठिकाणी बदली होत आहे. तर ते समजल्यानंतर यानंतर परत एक लिस्ट येईल, त्यावेळेस ते आपल्याला कळलंच. आणि परत या ठिकाणी एक धुळेची पण लिस्ट आलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. धुळे LHG ही जी महिला सुरक्षा रक्षक आहे त्यांची लिस्ट आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि SS Satara security supervisor यांची पण लिस्ट या ठिकाणी साताऱ्यासाठी आलेली आहे. 1 2 3 4 4 जणांना या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. धुळे लिस्ट HG. या पण मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांची धुळेची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर धुळ्याला पण बऱ्याचशा जे आपले उमेदवार आहेत, म्हणजे आपले सुरक्षा रक्षक आहेत सध्या कर्तव्यावर, त्यांना या ठिकाणी अर्ज मागवत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
तर ही लिस्ट तुम्ही आता बघितलं आहे मित्रांनो, धुळे, पुणे आणि साताऱ्याच्या. तर तुम्हाला एक अजून एक ऑफिसकडनं आलेली एक माहिती ती तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आणि मित्रांनो, तुम्ही एक इथं स्क्रीनवर पण बघू शकता, एक ऑफिसकडनं एक म्हणजे मेसेज आला होता मित्रांनो की ज्या सुरक्षाकर्मींना ESIची सुविधा लागू आहे परंतु मेडिक्लेम पॉलिसीसाठी इच्छुक आहे त्यांनी गुगल फॉर्म भरावा. हमीपत्राची PDF सोबत जोडण्यात येत आहे. दिनांक 26/12/2024 नंतर येणाऱ्या अर्जाचा विचार होणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जप्राप्त सुरक्षाकर्मीच्या वेतनातून एकरकमी प्रीमियमची रक्कम कपात झाल्यानंतरच पॉलिसी काढण्यात येईल. सदर पॉलिसी फेब्रुवारी 2025पर्यंत वैध असेल. म्हणजे मित्रांनो, आपल्याला जी ESI सुविधा आहे ती तर आपल्याला आहेच मित्रांनो, पण जर आपल्याला एक मेडिक्लेम पॉलिसी असते मित्रांनो, जर का ती पॉलिसी तुम्हाला इथं काढायची असेल तर त्याची रक्कम जी आहे मित्रांनो ती आपल्यालाच भरायची आहे, म्हणजे ती वार्षिक रक्कम आहे मित्रांनो. आणि ती पहिली रक्कम या ठिकाणी प्राप्त झाल्यानंतरच आपली जी प्रीमियम पॉलिसी मित्रांनो ती काढण्यात येईल. तर तुम्हाला जर ती पॉलिसी घ्यायची असेल, म्हणजे 2 लाखाचा विमा आहे मित्रांनो, तो आरोग्य विमा आहे 2 लाख रुपयाचा, जर तो तुम्हाला घेणार असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. एक गुगल लिंक दिलेली आहे त्यांनी, ती गुगल लिंकवर जाऊन तो फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक हमीपत्र पण त्या ठिकाणी लिहून द्यायचं आहे मित्रांनो, त्याची प्रिंट काढून किंवा हमीपत्र भरायचं आहे, त्याची PDF तयार करायची आणि त्यामध्ये तो ॲड करायचा आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरसाल तुम्हाला ते समजेल. चला पुढं जाऊ. आणि त्यानंतर एक महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, आपल्याला आपले जे काही मित्र आहे त्यांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की सर आता जी भरती झाली तर ती जी 10,000 पदांची भरती झाली तर त्यात जे उमेदवार घेतलेले समजा, तर ते जे या मागं जी भरती झाली होती मित्रांनो पोलीस भरती जी 18,000 पदांची, अजून काही पदं होते त्यात, तर त्यातल्या वेटिंगवरचे जे उमेदवार होते, तर मग त्यांनी विचारलं की सर आता परत नवीन यादी या ठिकाणी निघेल का? तर मित्रांनो, अजून मुंबई पोलीसची लेखी बाकी आहे. मुंबई पोलीसचा रिझल्ट लागल्यानंतर त्यानंतर लिस्ट या ठिकाणी पडू शकते किंवा पडेल आणि पडणारच आहे मित्रांनो, कारण नवीन नवीन आस्थापना पण येऊ लागला आणि या ठिकाणी आस्थापना पण वाढत आहे आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे मनुष्यबळही दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. म्हणजे त्यामुळं सांगतोय मित्रांनो की या ठिकाणी जे आता जी आपली 17,000 पदांची भरती झाली तर त्या 17,000 पदांच्या भरतीची यादी या ठिकाणी नक्की निघेल आणि ती यादी या ठिकाणी आल्यानंतर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी या ठिकाणी माहिती देणारच आहे मित्रांनो. तर आपल्याला काही मित्रांनी प्रश्न विचारले होते तर या ठिकाणी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला.
आणि जानेवारी महिन्यामध्ये भरपूर आस्थापना, नवीन नवीन आस्थापनाच्या लिस्ट पण या ठिकाणी येणार आहे आणि बऱ्याचशा सुरक्षा जवानांना या ठिकाणी बदली पण मिळणार आहे. आणि ज्या काही आपले राहिलेले जे उमेदवार आहेत, ज्यांची अजून ट्रेनिंग बाकी आहे किंवा जॉईनिंग बाकी आहे, त्यांना पण जानेवारी महिन्यामध्ये बोलवण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हीच होती आज थोडक्यात दिलेली माहिती. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न काय असेल ते तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, Jay Maharashtra.